मित्रांनो नमस्कार. आपणही जर शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी ठरणार आहे. पण विनंती एकच असेल की व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्यातील काही कर्मचाऱ्यांना ऑगस्ट महिन्यापासून मोठी पगारवाढ लागू केली जाणार आहे. यासाठी वित्त विभागाकडून लवकरच चौदाशे कोटी रुपये मंजूर केले जातील अशी माहितीही समोर आली. खरं तर राज्यातील विनाअनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी आझाद मैदानामध्ये आंदोलन केले होते. टप्पा अनुदानावरील शाळांना वाढीव अनुदान मिळावे या आपल्या प्रमुख मागणीसाठी राज्यातील शिक्षकांकडून आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांकडून आंदोलन उभारण्यात आले आहे. या आंदोलनाला विविध शैक्षणिक संघटनांनी सुद्धा पाठिंबा दर्शवला होता. यामुळे संबंधित शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला महत्त्व प्राप्त झाले आणि शिक्षकांपुढे शासनाला झुकावे लागले. अखेर राज्य सरकारने विना अनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांना वीस टक्के वाढीव अनुदान मंजूर करण्याची घोषणा केली. दरम्यान राज्याचे शिक्षण मंत्री आणि मालेगाव बामचे आमदार यांनी माहे ऑगस्ट महिन्याच्या वेतनापासून याचा प्रत्यक्षात शिक्षकांना लाभ होणार अशी ग्वाही दिली. यामुळे राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमध्ये सध्या मोठे समाधानाचे वातावरण पाहायला मिळत आहे. सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार सध्या स्थितीला राज्यात एकोणपन्नास हजार पाचशे बासष्ट शिक्षक अनुदानावर कार्यरत आहेत. दरम्यान वीस टक्के वाढीव अनुदान मंजूर करण्याचा घेण्यात आलेला निर्णय या संबंधित अनुदानावरील शिक्षकांसाठी दिलासादायक ठरणारी गोष्ट आहे. कारण की या हजारो शिक्षकांना आता ऑगस्ट महिन्याच्या वेतनासोबत म्हणजेच जे वेतन सप्टेंबरमध्ये शिक्षकांच्या खात्यात येईल त्या वेतनासोबत या निर्णयाचा लाभ मिळणार आहे. म्हणजे ऑगस्ट महिन्यापासून संबंधित अनुदानावरील शिक्षकांचा पगार वीस टक्क्यांनी वाढणार आहे. ऑगस्ट महिन्याच्या पगारासोबत वीस टक्के टप्पा वाढ लागू करण्यात येईल अशी ग्वाही राज्याचे शिक्षण मंत्री यांनी दिली असून यासाठी राज्याच्या शिक्षण विभागाने वित्त विभागाकडे निधीची मागणी केली आहे. यासाठी शिक्षण विभागाकडून वित्त विभागाकडे तब्बल चौदाशे कोटी रुपयांची मागणी करण्यात आली. विशेष म्हणजे लवकरच वित्त विभागाकडून या मागणीवर सकारात्मक निर्णय होण्याची शक्यता आहे. दरम्यान वित्त विभागाकडून वाढीव वाढीव अनुदानासाठी आवश्यक निधी उपलब्ध झाल्यानंतर संबंधित अनुदानावरील शिक्षकांना तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना याचा लाभ दिला जाणार आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने घेतलेल्या या निर्णयानुसार आता एकोणीसशे नव्याण्णवपासून ज्या शाळा साठ ते ऐंशी टक्के अनुदानावर कार्यरत आहेत त्या शाळा आता शंभर टक्के अनुदानावर कार्यरत होतील. सदरची वाढ ही ऑगस्ट महिन्याच्या पगारासोबत म्हणजे सप्टेंबर महिन्यात जो पगार मिळणार आहे त्या पगारासोबत लागू केली जाणार आहे. तथापि टप्पावाढीबाबतची पुढील कार्यवाही राज्य शासनाकडून शासन निर्णय जारी झाल्यानंतरच होणार आहे. यामुळे आता वित्त विभागाकडून यासाठी निधीची उपलब्धता कशी करून दिली जाते आणि केव्हा प्रत्यक्षात शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वाढीव टप्पा अनुदानाचा लाभ मिळणार हे खरं तर पाहण्यासारखे आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.